हा मतदारसंघ केवळ पंधरा वर्ष नाही तर पन्नास वर्ष मागे गेलेला आहे असं माझं मत आहे. एम I D सीचं कागदावर यांनी एम I D C आणलेली आहे प्रत्यक्षामध्ये, पण एम I D सीच्या अंतर्गत एकही उद्योग या ठिकाणी सुरू झालेला नाही. ही एका एखाद्या शासनाची नसते, ती जनतेची योजना असते, शासकीय योजना असते, पण जनतेची असते.
महाराष्ट्रात विधानसभेचे वारे वाहू लागलेले आहेत आणि NavaRashtraच्या Me Amdar या सदरामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत मेहकर विधानसभा लढवू इच्छिणारे सिद्धार्थ खरात साहेब आहेत, ज्यांनी मंत्रालयात अवर सचिव आणि विविध पदावर या ठिकाणी काम केलेलं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, ते मागील बरेच महिन्यांपासून विधानसभा क्षेत्रात फिरत आहेत आणि त्यांचा जो प्रचार आणि प्रसार जो आहे तो सुरू झालेला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून त्यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. त्यांच्याशी बोलूया. सर, आपलं NavaRashtraमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद. जय maharashtra.
अ, सर, सांगाल की अम, मेहकर विधानसभा आपण लढवू इच्छित आहात. गेल्या पंधरा वर्षापासून त्या ठिकाणी अ, एकच पक्षाचे आमदार आहेत. असं असताना त्या ठिकाणचा जो विकास आहे, आपल्या नजरेतून आपण त्या भागात फिरला, काय वाटतं आपल्याला?
हे खरं आहे की मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये पंधरा वर्षापासून एकच व्यक्ती लोकप्रतिनिधित्व करत आहे. या पंधरा वर्षामध्ये हा मतदारसंघ केवळ पंधरा वर्ष नाही तर पन्नास वर्ष मागे गेलेला आहे असं माझं मत आहे. याचं कारण असं की असलेली कामंसुद्धा चालू नाही आहेत आणि नवीन कामं तर कुठली सुरू झालेली नाही आहेत. त्यामुळं इथे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, शैक्षणिक सुविधा, प्रोफेशनल कॉलेजेस, वैद्यकीय सुविधा असलेलं कॉ महाविद्यालयं असतील, प्रोफेशनल कॉलेजेस असतील, अशा कोणत्याही प्रकारचं शिक्षणाची केंद्र या ठिकाणी निर्माण झालेली नाहीत. एम I D सीचं कागदावर यांनी एम I D C आणलेली आहे प्रत्यक्षामध्ये, पण एम I D सीच्या अंतर्गत एकही उद्योग या ठिकाणी सुरू झालेला नाही. परिणामी असं झालं की या भागातला, ग्रामीण भागातला विद्यार्थी जे काही कसंबसं शिक्षण घेतलं त्यांनी, त्याच्या हाताला काम नसल्यामुळं त्याला गाव सोडावं लागलेलं आहे. आणि ही सगळी पोरं जी आहे तरुण, ज जे मिळेल त्यांच्या हाताला जसं मिळेल ते काम करण्यासाठी यांनी एम I D सीचे सेंटर्स पकडले. उदाहरणार्थ पुण्याजवळचं चाकण एम I D सीमध्ये ही मुलं जात आहेत, संभाजीनगरच्या शेंद्रा एम I D सीमध्ये ही मुलं सापडतील, या व्यतिरिक्त nagpurच्या बुटीबोरी भागामध्ये ही सगळी मुलं तिथं जाऊन काम करतायत, दहा बारा हजारावर ही कामं करतायत आणि कसंबसं जीवन जगतायत. आणि इकडे त्यांचे आई वडील शेतीमध्ये काम करतायत, जी की शेती मुख्यतः सोयाबीन, कपाशी आणि तुरीवर अवलंबून आहे. त्यातल्या त्यात सोयाबीनवरच प्रामुख्याने जास्त आहे. आणि सोयाबीनचं तुम्ही बघतात, सोयाबीनचा जो लागवड खर्च जो आहे तोच मुळात प्रति एकर चोवीस पंचवीस हजाराचा येतो.
आणि चार पाच क्विंटल जरी पाच सहा क्विंटल जरी सोयाबीन झालं तर त्याचा उत्पादन खर्चही तेवढा चोवीस पंचवीस हजाराचा येतो. त्यामुळं लाग लागवड आणि उत्पादन खर्च याचा ताळमेळ कुठेही बसत नाहीये. त्यामुळं या भागातला सगळाच्या सगळा शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला आलेला आहे, आत्महत्याला कवटाळतो आहे. मी आपणाला या ठिकाणी नम्रपणानं सांगतो की या मतदारसंघामध्ये मी मागच्या आठवड्यामध्ये गेलो होतो. एकोणतीस वर्षाच्या एका युवकानं आत्महत्या केली. मी जेव्हा माहिती घेतली तेव्हा त्या गावातली चौदावी आत्महत्या होती. हे काय आहे? शरम वाटायला पाहिजे. तुम्ही चंगळ करता आणि आपल्या भागातला शेतकरी मरतो आहे, मग पंधरा वर्ष तुम्ही काय केलं? अशा प्रकारचा प्रश्न या निमित्तानं माझ्या इथल्या लोकप्रतिनिधींना आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, विकासाचे प्रश्न, शेतीचे प्रश्न, पाणंद रस्त्याचे प्रश्न, शेत रस्ते, पाणी पुरवठ्याच्या योजना, अंतर्गत रस्ते, गावागावाला जोडणारे रस्ते, मेहकर शहर असेल किंवा लोणार शहर असतील, त्या शहरामध्ये झालेली अस्ताव्यस्त वाहतूक आहे, त्या वाहतूक नियंत्रित करण्यासाठी डिवायडर नाही आहेत, बसस्टँड नाही आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्रे नाही आहेत, दफनभूमी स्मशानभूमीसाठीच्या जागा नाही आहेत. असे सगळेच्या सगळे प्रश्न आ वासून उभे आहेत. जे काही महिला असतील संजय निराधार योजनेच्या, त्यांना पैसे नाही आहेत, पीक विम्याचे पैसे नाही आहेत, हे सगळे प्रश्नच प्रश्न आहेत. शेतकरी तिथला जगतो कसा हे हे कुणी म्हणजे लक्षात घेतलेलं नाही, शासनाने नाही आणि लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींनी देखील नाही.
आपल्याला असं वाटतंय का की मग गेल्या पंधरा वर्षापासून तेथील जे आमदार आहेत ते या ठिकाणी सफशेल फेल ठरलेले आहेत? काय सर?
अतिशय निष्क्रिय निष्क्रिय पद्धतीचं काम त्यांच्याकडून झालेलं आहे. आणि लोकप्रतिनिधीचं काम हे मुख्यतः त्या भागातील जनतेला पॅरेंटल ज्याला म्हणतो आपण, त्याला एक प्रकारचं सुविधा दिल्या पाहिजेत. तिथल्या सगळ्या लोकांना यांनी प्रोत्साहन देऊन प्र प्रवृत्त सगळ्या कामासाठी, नोकरीसाठी, व्यवसायासाठी ज्या संध्या उपलब्ध करून देण्याचं यांचं लोकप्रतिनिधींचं कर्तव्य आहे. याशिवाय नवीन योजना, नवीन विकासाचे उपक्रम आणून तिथल्या सगळ्या तरुणांच्या, युवकांच्या, महिलांच्या हाताला काम देऊन त्यांना कार्यरत ठेवणं यांची आवश्यकता असते. नवनवीन विकास कामं आणली पाहिजेत, नाविन्यपूर्ण योजना आणल्या पाहिजेत. असं कोणतंही काम त्या ठिकाणी झालेलं नाही.
ते म्हणतायत की त्यांच्या सरकारनं या ठिकाणी लाडकी बहीण योजना सुरू केली, लाडक्या बहिणीला त्यांनी पैसे द्यायला सुरुवात केली. असं असताना या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांना भरभरून असं मतदान करतील असं
बघा, शासनाची कोणती योजना ही ही एका एखाद्या शासनाची नसते, ती जनतेची योजना असते, शासकीय योजना असते, पण जनतेची असते. आता या योजने मला या योजनेबद्दल मी उघड बोलणं योग्य होणार नाही, कारण त्यामध्ये काही महिलांना त्याचा फायदा होणार आहे, त्याबद्दल आमचं दुमत नाही. परंतु अशा योजना, अशा ज्या काही योजना आणायच्या असतात, अशा सवंग लोकप्रियतेच्या आणि मतदारांना खुश करून आमिष देऊन राजकीय लाभ मिळवणाऱ्या अशा योजना शासनाने आणू नयेत, असा नैतिकदृष्ट्या तो तो एक हे आहे, प्रथा आहे, परंपरा आहे. परंतु हे शासन जे आहे ते मतदारांना मतदान करून घेण्यासाठी काही करायला तयार आहे. दुसरं की हा जो पैसा आहे तो शा लो शासनाचा थोडाच पैसा आहे, हा पैसा मतदारांचा पैसा आहे, त्यांचा टॅक्सचा पैसा आहे, कराचा पैसा आहे. त्यामुळं अशा योजना आणण्यापासून परावृत्त झालं पाहिजे. खरं तर चुकीच्या योजना आहेत त्या.
आपल्याला जर का या ठिकाणी मेहकर विधानसभेतील जनतेने आमदार होण्याची संधी दिली तर आपले कुठले प्राधान्यक्रम असणार आहेत कामासंदर्भामध्ये, काय नेमके कामं आपण या ठिकाणी हाती घेणार?
युवकांसाठीचं उच्च शिक्षण, दर्जेदार शिक्षण, गुणवत्तायुक्त शिक्षण, कौशल्य शिक्षण, अभियांत्रिकी शिक्षण, वैद्यकीय शिक्षण आणि नोकरी लागण्यासाठीचं जे काही जसं की I T आहे, असं वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण देणे, त्यांना ट्रेन करणे आणि नोकरीसाठीचं त्यांना त्या ठिकाणी तयार करणे. दुसरा विषय, एम I D C अंतर्गत अनेक प्रकारचे नवनवे उद्योग या ठिकाणी आणणे. तिसरं, शेती. शेतीला भाव मिळवून देण्यासाठी आम्ही पक्षाच्या वतीनं पक्ष पातळीवरती शासनावरती दबाव आणून जो काही शेतकऱ्याच्या सोयाबीनला, कपाशीला आणि तुरीला जो आहे भाव हमखासपणाने, जसं उदाहरणार्थ सोयाबीनला आठ हजार, तूर आणि कापसाला बारा हजार रुपये भाव घेणार आहोत. आणि आमचं शासन आल्यानंतर, महाविकास आघाडीचं शासन माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आल्यानंतर हा भाव हा मिळवूनच घेणार आहे आणि त्यासाठी सबसिडी जी आहे, उर्वरित रकमेची सबसिडी ही शासन शेतकऱ्यांना देईल. शेतकऱ्यांना अशा फुकट्या योजना नकोत, शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टाच्या आधारा कष्टावर आधारित त्यांच्या घामाचा पैसा पाहिजे. त्यांना अशा फुकट्या योजना नको आहेत, कारण शेतकरी कष्ट करणार आहे, घाम गाळणार आहे, घाम गाळणार आहे आणि स्वाभिमानी आहे. आणि म्हणून स्वाभिमानी माणसाला स्वाभिमानी तत्वावरती ज्या योजना योग्य असतील त्या योजना आमचं शासन देईल.
शेतकऱ्यांना फुकट्या योजना नकोत, त्यांच्या पिकाला त्यांच्या उत्पादन अस उत्पादित केलेल्या सोयाबीन असेल, कापूस असेल याला भाव द्यावा अशी मागणी जी आहे ती सिद्धार्थ खरात साहेब यांनी या ठिकाणी केलेली आहे आणि ही मागणी त्यांचं सरकार आल्यानंतर ती पूर्ण करणार असल्याची ग्वाही देखील त्यांनी या ठिकाणी दिली आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.